आज आपण ज्वारीच्या लाह्या बनवतो, त्यासाठी मी अर्धी वाटी ज्वारी घेतली बघा, चांगली स्वच्छ करून घेतली. गॅसवर मी पाणी ठेवलं आहे, पाण्याला चांगली उकळी आली, ही ज्वारी त्यामध्ये टाकते आणि उकळू देते. चांगलं पाणी उकळलं आहे, ज्वारी पण उकळली चांगली. आणि आता मी गॅस बंद करते बघा, झाकण ठेवून. पाच मिनटं झालीच, आता मी झाकण काढते आणि त्याचं पाणी गाळून घेते. बघा मी चाळणी ठेवली आणि त्यात हे पाणी गाळते. सर्व पाणी मी गाळून घेतले बघा. आता त्या सुक्या कपड्यावर कॉटनच्या टाकते मी, याच्यावर टाकून घेते आणि अशा कोरड्या करून घेते. चांगल्या सुक्या झाल्यात, आता मी वाटीत काढून घेते बघा. गॅसवर मी पॅन ठेवले बघा, त्याच्यामध्ये असं ज्वारी टाकते. त्यावर असं झाकण ठेवते, झाकण ठेवते मी त्याच्यावर. ते फुटायला लागलेत आता लाह्या झालेत आपल्या. आता मी काढून घेते ताटामध्ये. नागपंचमीसाठी लाह्या बनवून घेतल्यात बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.